marathi चित्रपटसृष्टीतील एक बहुआयामी व्यक्तिमत्व. अभिनेता, दिग्दर्शक, लेखक, निर्माता आणि राजकारणी म्हणून आपली ओळख निर्माण करणारे Mahesh Manjrekar. आज आपण जाणून घेऊया त्यांचा संघर्षमय प्रवास आणि प्रेरणादायी जीवन कहाणी. Mahesh Manjrekar यांचा जन्म 16 ऑगस्ट 1958 रोजी मुंबईत झाला. मध्यमवर्गीय कुटुंबात ते वाढले. लहानपणापासूनच रंगभूमी आणि अभिनय याबद्दल त्यांना आकर्षण होतं. शालेय व महाविद्यालयीन काळात त्यांनी नाटकांमध्ये भाग घेतला. याच काळात त्यांच्या मनात ठरलं, आपलं आयुष्य कलाक्षेत्रालाच द्यायचं. सुरुवातीला त्यांनी रंगभूमीवर आपलं नशीब आजमावलं. दिग्दर्शन, अभिनय, लेखन सगळ्याच माध्यमात त्यांनी आपली कला दाखवली. त्यांचे काही नाट्यप्रयोग प्रेक्षकांनी भरभरून दाद दिले. पण सुरुवातीच्या काळात संघर्ष खूप मोठा होता. अनेकदा आर्थिक अडचणींना तोंड देत त्यांनी रंगभूमी सोडली नाही. Mahesh Manjrekar यांना खरी ओळख मिळाली वास्तव या चित्रपटातून. या चित्रपटाने केवळ मराठीतच नव्हे तर हिंदीतही त्यांना मोठं नाव मिळवून दिलं. वास्तवनंतर त्यांनी Astitva, निर्बंध, कुरुक्षेत्र, जीत अशा अनेक चित्रपटात आपली वेगळी छाप सोडली. वास्तवमध्ये संजय दत्त यांच्या अभिनयाला नवं आयुष्य मिळालं, पण त्यामागे दिग्दर्शक म्हणून Mahesh Manjrekar यांचा मोठा वाटा होता. दिग्दर्शक म्हणून यशस्वी झाल्यानंतर त्यांनी अभिनयातही आपली छाप सोडली. मराठीत Mee Shivajiraje Bhosale Boltoy, हिंदीत Kaante, Slumdog Millionaire, Dabang तर अलीकडे अंतिम the final truth अशा अनेक चित्रपटात त्यांनी दमदार भूमिका साकारल्या. त्यांच्या अभिनयात एक वेगळा रौद्र, वास्तववादी अंदाज दिसतो. Mahesh Manjrekar यांनी टेलिव्हिजनमध्येही लोकप्रियता मिळवली. बिग बॉस मराठीचे होस्ट म्हणून ते प्रेक्षकांचे लाडके झाले. त्यांची थेट बोलण्याची स्टाईल प्रेक्षकांना आवडली. कलाक्षेत्रासोबतच त्यांनी राजकारणातही पाऊल टाकलं. 2014मध्ये ते महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत उतरले. जरी मोठं यश मिळालं नाही तरी लोकांशी जवळीक वाढवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात चढउतार आले. त्यांना दोन लग्न झाली आहेत. त्यांची मुलगी सायमी खेर ही अभिनेत्री आहे. कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळत त्यांनी आपला प्रवास पुढे चालू ठेवला. आज Mahesh Manjrekar हे marathi, हिंदी चित्रपटसृष्टीत एक मोठं नाव आहे. दिग्दर्शक, अभिनेता, निर्माता या सगळ्या भूमिकात ते तितक्याच ताकदीने काम करतात. प्रेक्षक त्यांना एक रिअलिस्टिक फिल्ममेकर म्हणून ओळखतात. त्यांच्या सिनेमात समाज, वास्तव आणि मानवी भावभावना यांचं उत्तम चित्रण दिसतं.
संघर्षातून उभं राहून मेहनतीने नाव कमावणं हे Mahesh Manjrekar यांच्या जीवनातून शिकण्यासारखं आहे. त्यांचा प्रवास आपल्याला सांगतो, स्वप्न बघा, त्यासाठी मेहनत करा आणि काळानं तुम्हाला नक्कीच यश देईल.